मी तुकाराम रामचंद्र चव्हाण, राहणार जत, तालुका जत, जिल्हा सांगली. माझे द्राक्ष बागेचं क्षेत्र पाच एकर आहे. या पाच एकरामध्ये सुपर सोनाका, डबल एस आणि अनुष्का ह्या तीन व्हरायट्या आहेत. यावर्षी जय किसान कंपनीचे नवीन ग्रेड जे आलेले आहेत, नंबर एक, दोन, तीन, या तिन्ही ग्रेड मी पूर्ण पाच एकराला वापरल्या. हे वापरत असताना सुरुवातीला एक एकराला मी ट्रायल केली, त्याचे रिझल्ट मला सर्वच ग्रेडचे चांगले आले आणि ते रिझल्ट आल्यामुळे मी पाचही एकराला त्याचा उपयोग करून घेतला आणि छान असे रिझल्ट मला मिळालेले आहेत. त्यामध्ये पहिली ग्रेड ही मी साधारणपणे आठ दिवसापासून पस्तीस दिवसापर्यंत वापरली आणि दोन नंबरची ग्रेड ही फ्लॉवरिंग स्टेजपासून साठ ते ऐंशी दिवसापर्यंत वापरली. त्यामुळे मनी सेटिंग झालं, गळकूज झाली नाही. आणि त्यानंतर तीन नंबरची ग्रेड वापरली आणि तीन नंबरच्या ग्रेडमुळं तसं पॉईंटही आला, फुगवणी झाली आणि गरही चांगल्या पद्धतीनं निर्माण झाला आणि फुगवणीमुळं वजनही चांगलं मिळालं आणि चांगल्या प्रकारचं उत्पन्न मला यावर्षी या ग्रेडमुळं प्राप्त झालेलं आहे. या ग्रेडशिवाय मी मॅग्नेशियम नायट्रेट आणि कॅल्शियम नायट्रेट या दोनच घटकांचा वापर केला, याशिवाय दुसरा मी घटक वापरलेला नाही. आणि या याच्यामुळे आता इथं तयार झालेलं ही जी साईज, ही लस्टर तुम्हाला हे इथं दिसतंय आता. आणि याच्यामुळे खरोखरच ही ग्रेड वापरल्यामुळं माझा तसा यावर्षी चांगलाच फायदा झालेला आहे, कारण चार एकरातून मला तीन एकरातून चांगलंच उत्पन्न मिळालेलं आहे. तरी सर्व बागायतदारांनी हे जय किसानच्या ग्रेड्स वापरणं आवश्यक आहे आणि वापराव्यात अशी माझी सर्वांना विनंती आहे.
फसल में लाए नई जान, जय किसान, जय किसान, जय किसान।